मामा म्हणतात बाबा मला काही नको, तू सेवा कर फक्त इथं येऊन. शरीरानं मनानं कायेनं वाचेनं सेवा गरजेची आहे. मामा म्हणतात करशीला सेवा तर खाशीला म्यावा. जो म्हणाल हाय त्याला म्या हाय आणि जो म्हणाल नाही त्याला म्या नाही. आदमापुरसनी नाही येतो आलो गड्या तर येऊ नकासा, पण माझ्या मेंढी माऊलीच्या पालखी तळावर येशील आणि सेवा करशीला तर उभ्या जलमभर काय कमी पडायचं नाही, मामा म्हणतात. आणि ही मुक्या जनावराची सेवा आहे ना, हे उग पाठांतरी नाही बरं, अनुभव आहे. लॉकडाऊनमध्ये गेलो आदमापूरला, गर्दीचा प्रश्नच नाही. मरुआईच्या मंदिरात कीर्तन होतं, दुधुती जाण्याचा कार्यक्रम असतो लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी कीर्तन होतं. पहिल्यांदा बाळूमामांची मूर्त समोर बघितली, माहिती नाही काय दृष्टांत झाला, पण माझ्या वाणीतनं शब्द सुटला की मामा दर महिन्याला मला इथं वारीला यावं वाटतंय. आता इथनं संगमनेर 500 किलोमीटर जवळपास अंतर पडलं असेल, तेवढंच अंतर आम्हाला तिकडं पडतंय. संगमनेर ते कोल्हापूरच्याही पुढं 45 ते 50 किलोमीटर जावं लागतंय. दर महिन्याला जायचं कसं? पण असं म्हणतात भक्तानं शब्द बोलावा आणि देवानं तो पाळावा. मामांनी शब्द झेलला आणि आज 4 वर्ष जवळपास 3.5 वर्ष होत आली आहेत, एकाही महिन्याची वारी चुकलेली नाही. आपण फक्त बोलायचं मोकळ्या मनानं आणि देवानं ऐकायचं, ही श्रद्धा आहे. आणि श्रद्धेला लॉजिक नसतं. आमचीच माणसं विचारतात का का बाई कपाळाला कायम भंडारा राहतो, तुम्ही कोण्या जातीचे? आमची ना जात कुठली असू द्या, आमची श्रद्धा बाळूमामांवरती. आणि जोपर्यंत तुम्ही श्रद्धा नाही ना तोवर किती करा उपयोग नाही. मनामध्ये भाव पाहिजे. पहाटेच्या वेळेला बाई स्वयंपाक करायची, देवाला भोग लावायची, जेवायला द्यायची, ताट नैवेद्याचं तयार. गावामध्ये एक महात्मा आले आणि महात्माला अंतर्ध्यानानं कळालं आणि सांगितलं, बाई ग अगं आंघोळ करीत नाही, पांघोळ करत नाही, देवाला नैवेद्य दाखवते एवढ्या पहाटे. अगं सोवळ्यानं करावं सगळं, आता सोवळं ओवळं पाळणं आपल्यासारख्याला कसं काय जमायचं? बाई म्हणली बरं बाबा ठीक आहे. दुसऱ्या दिवशी बाईला उठायला उशीर, कामं आवरायला उशीर, स्वयंपाकाला उशीर, देवाला जेवूळ घालायला भोग लावायला उशीर झाला. आणि इकडं महात्मा रात्रीच्या वेळेला ज्या मंदिरात मुक्कामी थांबले होते, सकाळी पुजारी आला, मंदिर उघडलं आणि महात्म्यानं बघितलं तर काय, देवाच्या तोंडाला भात. आता महात्मा अंतर्ज्ञानी आहे, महात्म्यानं देवालाच विचारलं, देवा कुठं सकाळी सकाळी? देव म्हणला तिथंच जिथं तुम्ही काल सांगून आले ना का बाई सोवळ्या ओवळ्यानं करावं, आंघोळ पांघोळ करून नैवेद्य बनवावा. आता बाईला उठायला झाला उशीर, बाईनं केला उशिरा स्वयंपाक, मग आता खाल्लं पिल्लं पण धावतच इकडं यावं लागलं, तोंडाचा भात पुसायचाच राहिला.
अशीच माघारी जाऊन बाईला सांगा की बाई ग जसं करत होती तसंच कर. बाह्य रंगानं जास्त आव आणण्यापेक्षा मनातला भाव किती मोकळा आहे ना ते जास्त गरजेचं आहे. कोणाच्या दिसण्यावर जाऊ नका. हे कातडी ना लय वेगवेगळ्या रंगाची आहे. कातडी किती रंगाची असू देत, आतड्याचा रंग मात्र माणुसकीचा असला पाहिजे. कपडे मळकी असले तर चलतेत, पण मळक्या कपड्याच्या आतला माणूस जळका नसला म्हणजे मिळावला. ज्याला दुसऱ्याला सुद्धा मोठं म्हणता येतं ना त्याला या जगात यशस्वी होण्यापासून कोणीच नाही रोखत. दरबारामध्ये यावं मामांच्या, इथं बोलावं, प्रत्येक शब्दाला मोल आहे. दारामध्ये कोकरू आलं, सावकार आतनं वाड्याच्या बाहेर येतोय, दारातलं शोच झाड खात होतं कोकरू. सावकाराला राग आला, आवाज दिला, अरे कोण हाय तिकडं? लक्ष द्यायला कोणी तयार नाही, आवाज नाही गेला कोणाच्या कानावर. कोकराला बघितलं, राग आला सावकाराला. दारातलं शोचं झाड खात होतं, सोटा उचलला आणि दान दिशी कोकरावरती आदळला. ते कोकरू वरडन जागेवर निश्चित पडलं. तितक्यात कोणतरी धावत येतं आणि सांगतंय, आवाज सावकार काय केलं सा? अहो हे मामांचं कोकरू हाय. मामाच्या कानावर बातमी गेली तर मामा राग भरत्याल. सावकार ऐकायला तयार नाही. सत्तेची आणि पैशाची गुरमी माणसाला कुठं नेऊन ठेवल सांगता येत? कोणाला उद्देशून बोलत नाही बरं. हा मामा सांगत होते तवा, जेव्हा सावकारानं गुरमीत सांगावं, अरे कोण मामा, कुठला मामा, चाल म्या ओळखीत नाही. वाऱ्याच्या वेगानं बातमी मामांच्या कानावर गेली. मामानं धावत यावं चढदिशी कोकरू उचललं, छातीशी धरलं आणि सावकाराला सांगितलं, अरे सावकारा, अरे काय केलं सा, हे देवाचं कोकरू हाय, असं करायला न होतं, याला आत्ताच्या आत्ता वैद्याकडे घेऊन चाल. सावकार ऐकायला तयार नाही. अरे कोण मामा, कुठला मामा, डोक्यावर पागोटं येतो, हातात घुंगराची काठी घेतो, खांद्यावरती कांबळं आणि स्वतःला देव समजायला लागलाय, म्या मानित नसतो, चाल. मामाला राग याचा नाही आला की कुणीतरी मला बोललं, राग याचा आला का कुणीतरी मुक्या जनावराला त्रास दिला. भंडाऱ्याची चिमूट काढली, वाड्याच्या दिशेनं भिरकावली आणि सांगितलं की अरे आहे सावकारा, लय गुरमी आली नव, अरे एका वर्षाच्या आत तुझं वात्याचं नव्हतं झाल्याशिवाय राहणार नाही. गर्दीशी फिरावं तसा वाडा ढनाढना पेटायला लागला आणि एका वर्षाच्या आत वात्याचं नव्हतं होत गेलं. सगळं करायचं पण निरपराध जीवांना आणि मुख्य प्राण्यांना त्रास द्यायचा तो आहे ना, त्याला सगळं दिसतं. काहींना भीती आहे का तो बघतोय आणि काहींना विश्वास आहे तो बघतोय. कदाचित उशीर होईल पण विजय नेहमी सत्याचाच आहे. आपलं वागणं आपलं वागणं ठरवतं बरं सगळं. हा, देवाच्या दरबारात यावं ना, ह्या छोट्या छोट्या गोष्टीत ना त्या खूप महत्त्वाच्या आहे. पाप पुण्य म्हणजे काय लय मोठ्या ढिसाळ भाषा नाही करून ठेवायची. आपण साधी माणसं आहे, साध्याच पद्धतीनं जगायचं. लय संस्कृतातले श्लोक मारले म्हणजे मी लय मोठी अजिबात नाही. अरे देव आहे तो, वदवून घेतो, बोलवून घेतो. काय सांगावं कुठल्या वाक्यानं मनातलं एखादं संकट देव दूर करल, काय सांगावं कुठल्या वाक्यानं देव आमच्या मनामध्ये चांगले विचार रुजवल. आणि संत ना हेच करतात, देव ते संत, देव ते संत निमित्त त्या प्रतिमा. भगवान शिवशंकरांचा अवतार म्हणजे बाळूमामा. जन्माला यावं तर लीला दाखवायला सुरुवात करावी. गावातली माणसं वडिलांकडे यायची आणि सांगायची, अरे अय बाबा तो हा बाळू खुळ लागल्यागत करायला लागलाय, तो ह्या बाळूला खुळ लागलाय, सारं गाव म्हणायचं तो हा बाळू खुळा आहे. पण आता सामान्य माणसाला काय कळावं देवाची लीला. अरे तो हा बाळू उलटा पळतो, उलटा, लोक सुईची पळतीत, तो हा बाळू उलटा पळतो, काट्यावर झोपतो, समाधी लावतो, मेल्यागत पडतो, तो हा बाळू खुळा आहे. आता कोणा बापाला वाटत नाही आपल्या लेकराला चांगलं म्हणावं, म्हणून लावली नोकरी. मारवाड्याच्या घरी नोकरी लावली आणि त्या जैन सावकाराच्या घरी नोकरी लावल्यानंतर आता त्या सावकाराच्या आईनं ना जेवायला भांडं दिलं होतं ना, ते जर्मनचं भांडं, आता नाही राहिले जास्त भांडे जर्मनचे. जर्मन जर्मन अय बायो ताटल्या जर्मनच्या, हां त्याला छिद्र होतं आणि छिद्र पडलेली ताटली जेवायला दिली. मामानं ती बी सहन केलं. आता त्या वयात काय दुसऱ्याचं थोडंफार ऐकून घ्यावं लागतं. जी माणसं शहाणी असतात ना, शहाणी, ती ना लोकांच्या नादी नाही लागत. तुला काय करायचं ते कर भाऊ, आपण फक्त शांतपणे बघायचं आणि वेळ आली का मगच बोलायचं. याला म्हणतात ज्ञानी माणसं. मामा काही बी बोलले नाही. आता मात्र ताटली दिली. अंधाऱ्या झोपडीमध्ये मामांचा निवास. आता मात्र ना रात्रीच्या वेळेला त्या सावकाराच्या आईनं बघितलं, त्या छिद्रातनं प्रकाश येताना बघितला, ताटलीच्या छिद्रातनं प्रकाश येतोय, काहीतरी दैवी गुण आहे. तिनं ती ताटली उचलली, देवघरात ठेवली आणि देवघरात ठेवून चांदीचं भांडं तिथं नेऊन ठेवलं जर्मनच्या भांड्याऐवजी. मामान सकाळच्याला पाहिलं, मामा म्हणलं जमणारच नाही, मी आत्ता नोकरी सोडतो. मामानं जे तिथून निघून यावं, पण ते भांडं तुम्ही आजही गेलात तर त्या सावकाराच्या खानदानामध्ये तुम्हाला ते भांडं देवघरात दिसून येईल. आजही मामानं दिलेला आशीर्वाद आहे. साध्या जर्मनच्या भांड्याला हात लागला मामाचा तर खानदानामध्ये एवढी प्रगती व्हावी. विचार करा, आपण तर माणसं आहे, आपल्याला हात लागला मामांचा तर किती आपल्या जीवनाचं सोनं होईल. विचार करत नाही माणसं. छोट्या छोट्या गोष्टींद्वारे परमार्थन पुण्य कमवता येतं आणि दुसरं कोणी नाही, संत शिकवतात. म्हणून यांचे एवढे उपकार आहेत ना का अख्खं कीर्तन काय 8 दिवस जरी दिले तरी सांगून सुद्धा संपणार नाही. आणि हेच नाथ महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं तर अभंगाचं पहिलं चरण.
संतांचा उपकार, संतांचा उपकार, संतांचा उपकार, संतांचा उपकार,
संतांचा उपकार, संतांचा उपकार, संतांचा उपकार, संतांचा उपकार,
संतांचा उपकार, संतांचा उपकार, संतांचा उपकार, संतांचा उपकार,
संतांचा उपकार, संतांचा उपकार, संतांचा उपकार.
हे सांगावया नाही पार, सांगावया नाही पार, आपणा सारिखे करीती, आपणा सारिखे करीती.
सांगावया नाही पार, सांगावया नाही पार, आपणा सारिखे करीती, आपणा सारिखे करीती.
संतांचा उपकार सांगावया नाही पार, हे सांगावया नाही पार, सांगावया नाही पार.
सांगावया नाही पार, सांगावया नाही पार, सांगावया नाही पार.